मिरज रेल्वे स्थानकात उच्च दाबाच्या विद्युत तारेचा धक्का लागून प्रवाशाचा जागीच मृत्यू. मिरज रेल्वे स्थानकात एका प्रवाशाचा उच्च दाबाच्या विद्युत तारेचा धक्का लागून जागीच मृत्यू झाला. ही घटना आज दुपारी प्लॅटफॉर्म क्रमांक चारवर घडली. प्राथमिक माहितीनुसार संबंधित प्रवासी मालवाहतूक गाडीच्या वॅगनवर चढला होता. त्यावेळी त्याच्या हात वरील उच्च दाबाच्या विद्युत तारेस लागल्याने त्याला विजेचा जबर धक्का बसला. धक्क्याने तो जमिनीवर कोसळला आणि जागीच मृत्यू झाला. प्रवाशाचे शरीर पूर्णतः जळून खाक झाले आहे. मृत प्रवासी अंदाजे चाळीस वर्षीय मुस्लिम युवक असून चेहऱ्यावर दाढी आहे. तो मिरज कोल्हापूर पॅसेंजर गाडीतून उतरल्याची माहिती मिळाली आहे. मात्र त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. घटनेची माहिती मिळताच मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याचे निरीक्षक संभाजी काळे आणि त्यांचा फौजफाटा तात्काळ घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. सदर प्रवाशाची ओळख पटवण्यासाठी मिरज लोहमार्ग पोलिसांनी नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
शून्य चार.